shri swami samarth जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी दत्त जयंती सप्ताहामध्ये म्हणजेच 20 डिसेंबर ते 26 डिसेंबर या दरम्यान गुरुचरित्राची पारायण सेवा सुरू केलेली आहे. 26 डिसेंबर रोजी यावर्षी दत्त जयंती आली आहे. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला गुरुचरित्र पारायणाची सांगता करायची आहे. तसंच ज्यांनी पारायण सेवा सुरू केली नसेल त्यांनी देखील सर्वांनीच गुरुदेव दत्तांची जयंती आपल्याला विधीपूर्वक साजरी करायची आहे. दत्त जयंतीच्या दिवशी गुरुदेव दत्तांची पूजा कशी करायची, स्वामींची पूजा कशी करायची, या दिवशी नेमकं काय करायचं, कोणती मंत्र साधना करायची, कोणतं स्तोत्र पठण करायचं, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपल्या जीवनामध्ये आपल्या पारिवारिक प्रापंचिक सुखासाठी, समस्यांच्या निवारणासाठी ज्याप्रमाणे कुलदेवतेची कृपा आवश्यक असते, त्याचप्रमाणे आपल्या गुरुची कृपा आवश्यक असते. आपल्या सर्वांचे गुरु आहेत ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा एकत्रित अवतार श्री गुरुदेव दत्त. कलियुगामध्ये गुरुदेव दत्तांचा अवतार म्हणजेच shri swami samarth महाराज. कारण कर्दळी वनातून नरसिंह सरस्वती गुप्त झाले आणि स्वामी महाराज प्रगटले. म्हणूनच दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला गुरुदेव दत्तांची, स्वामी महाराजांची शक्य होईल तितकी सेवा करायची आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा या तिथीला अत्री ऋषी आणि अनुसया माता यांच्या घरी ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे लहान बाळांच्या स्वरूपात प्रकट झाले होते. यांचा एकत्रित अवतार म्हणजेच श्री गुरुदेव दत्त. गुरुदेव दत्तांची भक्ती जो मनोभावे करतो त्याच्या जीवनामध्ये दुःख, भय, संकट राहत नाही. यावर्षी दत्त जयंती आली आहे 26 डिसेंबर रोजी. 26 डिसेंबर रोजी आपल्याला दत्त जयंती साजरी करायची आहे. आता आपण बघूया या दिवशी नेमकं काय करावं, दत्त जयंती कशी साजरी करावी. ज्यांच्या घरात गुरुचरित्राचं पारायण सुरू असेल त्यांनी तसंच सर्वांनीच दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, शुचिर्भूत व्हायचं, स्नान संध्या करायची. ज्यांचं वाचन असेल गुरुचरित्राचं त्यांनी आपले अध्याय वाचन करून घ्यायचे. काहींचं वाचन या दिवशी शेवटचे अध्याय आपण वाचत असाल. ज्यांचं राहिलं असेल त्यांनी दत्त जयंतीनंतर देखील वाचन सुरू ठेवू शकता, काही अडचण आली असेल तर. दत्त जयंतीच्या दिवशी आपलं घर स्वच्छ करायचं, शुचिर्भूत करायचं, घरात सर्वत्र गोमूत्र शिंपडायचं. देवघराजवळची जागा, आता गुरुचरित्राचं पारायण ज्यांनी केलं असेल, ज्यांचं पारायण सुरू असेल त्यांनी पूजा मांडलेलीच असेल आणि या पूजेमध्ये आपल्या घरातील स्वामींची मूर्ती, दत्त महाराजांची मूर्ती देखील त्या पूजेत असेल. आपल्याला या दिवशी दत्त महाराजांना, स्वामींना अभिषेक करायचा असतो. त्यामुळं पारायणाच्या पूजेमधील जी मूर्ती असते त्यांना आपण अभिषेक या दिवशी नक्की करावा. तसंच जे पारायण करत नसेल, ज्यांनी पूजा मांडलेली नसेल त्यांनी दत्त जयंतीसाठी पूजा मांडायची. पूजा कशी मांडावी? एक चौरंग घ्या, चौरंगावरती स्वच्छ लाल किंवा पिवळं वस्त्र घ्यावं. त्यावरती आपल्या घरात स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा फोटो असेल तो फोटो ठेवावा, नवनाथ महाराजांचा फोटो ठेवा. शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा, दिव्याचं पूजन करायचं. या दिवशी संकल्प करून केलेल्या सेवेला अतिशय महत्त्व असतं. म्हणूनच जर आपलं एखादं संकट असेल, आर्थिक संकट असेल, घरामध्ये आरोग्याची समस्या असेल, विवाह समस्या असेल, मुलांच्या नोकरीचा किंवा शिक्षणाचा काही प्रश्न असेल तर संकल्प करून या दिवशी सेवा अवश्य करावी. स्वामी चरित्राचं पारायण करू शकता किंवा दत्त महाराजांचा मंत्र, स्वामींचा मंत्र, कुठलीही सेवा संकल्प करून करा. संकल्प कसा करायचा आपल्या सर्वांना माहितीच आहे. उजव्या हातामध्ये एक किंवा दोन पळी पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल घ्यावं, मनोमन गुरुदेव दत्तांचं स्मरण करायचं आणि मी आज दत्त जयंतीच्या दिवशी दत्त महाराजांची पूजा करणार आहे. आपण जी सेवा करणार असाल ती सेवा बोलून दाखवायची, मनातली इच्छा बोलून दाखवा आणि हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. दत्त महाराजांना विनंती करायची की माझी ही सेवा मानून घ्या, माझ्याकडून ही सेवा करून घ्या. संकल्प झाल्यानंतर आपल्याला कलश स्थापना करायची असते. कुठलीही पूजा म्हटलं की कलश स्थापना करावी लागते. आता आपण जर गुरुचरित्राची पूजा मांडलेली असेल त्या ठिकाणी कलश मांडलेलाच असतो, त्यामुळं वेगळा कलश मांडायची गरज नाही. ज्यांनी मात्र गुरुचरित्राची पूजा मांडलेली नसेल त्यांनी कलश अवश्य मांडावा. एक तांब्या घ्या, त्यामध्ये शुद्ध जल घ्यावं, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल, एखादं नाणं, सुपारी टाकावी. त्यावरती 5 विड्याची पानं ठेवावी. विड्याची पानं नसेल आंब्याची पानं ठेवा किंवा तीही नाही मिळाली दुसऱ्या कुठल्याही झाडाची पानं ठेवा. त्यावरती नारळ ठेवावा. कलशाची, नारळाची हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करायची. कलशाची पूजा म्हणजे वरुण देवतेची पूजा असते. ओम श्री वरुणाय नमः असा मंत्र म्हणायचा. कलश स्थापना झाल्यानंतर मग आपण करणार आहोत गणपती पूजन. आपल्या देवघरातील गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायची. मूर्तीला तामणामध्ये घेऊन स्नान घालायचं, शुद्ध पाण्याने पंचामृताने स्नान घालायचं. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा मनातल्या मनात जाप करायचा. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आणि चौरंगावरती मूर्तीची थोड्याशा अक्षता ठेवून स्थापना करायची. गंधाक्षता फुलं व्हायची. गुरुचरित्राच्या पूजेमध्ये आपण जर गणपती बाप्पांची, स्वामींची, दत्त महाराजांची मूर्ती मांडलेली असेल, दत्त जयंतीच्या दिवशी ही पूजा करताना आपण त्यांना स्नान अवश्य घालायचं आणि स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना आपल्याला अभिषेक करायचा असतो. गणपती बाप्पाची स्थापना झाल्यानंतर आपल्या देवघरात जर दत्त महाराजांची मूर्ती असेल ती मूर्ती घ्यायची. जर पारायणाच्या पूजेत दत्त महाराजांची मूर्ती मांडलेली असेल किंवा त्यांचं प्रतीक म्हणून सुपारी मांडली असेल तर ती सुपारी किंवा मूर्ती आता आपण तामणात घ्या. तामणात घेतल्यानंतर त्यांना शुद्ध जलानं, त्यानंतर पंचामृतानं, पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घालायचं. पुरुष सुक्ताचं पठण करून त्यांना स्नान घालत राहायचं आणि अभिषेक करायचा. दत्त महाराजांना अभिषेक केल्यानंतर चौरंगावरती थोड्याशा अक्षता ठेवाव्यात. त्या ठिकाणी दत्त महाराजांची स्थापना करायची. त्यांना भस्म लावायचं. भस्म जर आपल्याकडे नसेल तर अगरबत्तीचा अंगारा असतो, तो अंगारा लावायचा. दत्त महाराजांना भस्म अतिशय प्रिय आहे. त्यांना फुलं व्हावीत, तुळशीपत्र व्हावीत. दत्त महाराजांचं अशा पद्धतीनं पूजन सुरू असताना ओम द्राम चिरंजीविने नमः हा मंत्र मनातल्या मनात जपावा. त्यानंतर स्वामींची जर मूर्ती आपल्या घरात असेल ती मूर्ती तामणामध्ये घ्या. या मूर्तीला देखील शुद्ध पाण्याने, पंचामृताने, पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घालायचं आणि त्यांना देखील पुरुषसूक्त पठण करून अभिषेक करायचा. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आणि चौरंगावरती थोड्याशा अक्षता ठेवून त्या ठिकाणी मूर्तीची स्थापना करायची. त्यांना गंधाक्षता फुलं व्हावीत. स्वामींना देखील भस्म लावा. अशा पद्धतीनं आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी सकाळच्या वेळेला ही पूजा करायची आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे गुरुचरित्राचं पारायण आपण केलेलं असेल, पारायण सुरू जरी असलं, पूजा मांडलेली असली तरी देखील आपण दत्त जयंतीच्या दिवशी दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना अभिषेक अवश्य करावा. आता आपल्याला बरोबर दुपारी 12:39 दत्त जन्म साजरा करायचा आहे. ज्यांची पारायण सेवा सुरू असेल त्यांनी तसंच सर्वांनीच या दिवशी दत्त जन्माची पावन कथा ऐकणं तसंच पठण करणं पुण्यफलदायी मानलं जातं. गुरुचरित्राचा जो चौथा अध्याय आहे, या चौथ्या अध्यायामध्ये दत्त जन्माची कथा आलेली आहे आणि म्हणूनच आपण सर्वांनी दत्त जयंतीच्या दिवशी म्हणजे 26 डिसेंबर रोजी गुरुचरित्राचा चौथा अध्याय अवश्य वाचावा. हा अध्याय कधी वाचायचा? बरोबर 12:35 किंवा 12:30 अध्यायाला सुरुवात करा. साधारण 1 ते 42 ज्या ओव्या आहेत, 42व्या ओवीमध्ये दत्तजन्म होतो. या ओव्या वाचण्यासाठी आपल्याला 10 मिनिट लागतील. साधारण 12:30 अध्याय वाचन करायला सुरुवात करायची. 42वी ओवी झाली की 3 वेळा म्हणायचं, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. म्हणजेच दत्तजन्म झाला. दत्तजन्म झाल्यानंतर गुरुदेव दत्तांना नैवेद्य दाखवायचा. या दिवशी आपण सर्वजण उपवास करत असतो आणि म्हणूनच उपवासाचे जे पदार्थ असतात, फळांचा, खिचडी चालेल, या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा. दूध साखरेचा, खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर गुरुदेव दत्तांची आरती करायची. गणपती बाप्पाची आरती, देवीची आरती, दत्त महाराजांची आरती, स्वामींची आरती करा. दत्तजन्माचा पाळणा जर आपल्याला येत असेल, पाळणा अवश्य म्हणावा. आरती झाल्यानंतर गुरुचरित्राचा जो चौथा अध्याय आहे, ज्याच्या आपण 42 ओव्या वाचल्या, 42व्या ओवीच्या पुढच्या ज्या ओव्या आहेत त्या ओव्या आरती झाल्यानंतर वाचायच्या, अध्याय पूर्ण करायचा. अशा रीतीनं आपण सर्वांनी यावर्षी दत्तजन्म साजरा करावा. दत्त जयंतीची जी पूजा असते ती त्या दिवशी रात्रभर तशीच ठेवायची. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजेवरती हळद कुंकू व्हावं. त्यानंतर पूजा हलवायची. पूजा हलवल्यानंतर कलशातील पाणी आपल्या घरात आजूबाजूला शिंपडून द्यायचं.
कलशाचा नारळ फोडायचा, त्याचा प्रसाद करायचा. ज्यांची पारायण सेवा सुरू असेल, ज्यांना उद्यापन करायचं असेल त्यांनी दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी उद्यापन करावं. त्यामुळं त्यांनी ही पूजा हलवू नका, पूजा तशीच ठेवायची. उद्यापन झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण पूजा हलवावी. मात्र ज्यांनी पारायण केलं नसेल त्यांनी दत्तजयंतीची पूजा दत्तजयंती झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी जरी हलवली तरी चालेल. दत्त जन्माच्या दिवशी, दत्तजयंतीच्या दिवशी गुरु दत्तात्रयांची, स्वामींची सेवा करणं, मंत्र साधनं करणं अत्यंत पुण्यफलदायी मानलं जातं. संपूर्ण दिवस आपण दत्तसेवेमध्ये घालवावा. या दिवशी कोणती सेवा करावी? shri swami samarth या षडाक्षरी मंत्राचं पठण करा. स्वामी चरित्राचं एखादं पारायण करावं. गुरुचरित्राचं पारायण करायला आपल्याला जमलं नसेल तर आपण गुरुचरित्र अवतरणिका किंवा 52 श्लोकी गुरुचरित्र यासारखे स्तोत्र पठण करा. स्वामी स्तवन वाचावं. ओम द्राम चिरंजीविने नमः या दत्तबीज मंत्राचं पठण करा किंवा दत्त गायत्री मंत्र ओम अत्रिसुताय विद्महे अनुसुया सुताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात या दत्त गायत्री मंत्राचं पठण करा. जो दत्तमंत्र, जी दत्त स्तोत्र आपल्याला माहीत असतील या सर्वांचं आपण या दिवशी पठण करू शकता. सिद्धमंगल स्तोत्र पठण करू शकता. मी मागाशी सांगितल्याप्रमाणे दत्तजयंतीच्या दिवशी संकल्प करून एखादी सेवा जर आपण केली तर नक्कीच आपली एखादी मनोकामना असेल ती पूर्ण होईल, एखादं संकट असेल त्याचं निवारण होईल. तर अशा पद्धतीनं दत्तजयंती साजरी करा. आपल्या काही शंका असतील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. कमेंट बॉक्समध्ये shri swami samarth श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. माहिती आपल्याला आवडली असेल जास्तीत जास्त सेवेकऱ्यांपर्यंत पोहोचवा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ.